काँग्रेसनेच देशात अन्नधान्य संरक्षण कायदा केला आणि गरिबांना स्वस्तात अन्नधान्य देण्याचा धाडसी निर्णय सोनिया गांधी यांच्या नेतृत्वाखाली घेण्यात आला. म्हणूनच सामान्य लोकांना सार्वजनिक प्रणालीद्वारे दोन रुपयाने गहू व तीन रुपयाने तांदूळ काँग्रेसच्या काळात मिळाल्याचे प्रतिपादन माजी केंद्रीय गृहमंत्री शिवराज पाटील चाकूरकर यांनी व्यक्त केले. दक्षिण सोलापुरातील हत्तूर येथे सोलापूर लोकसभा मतदारसंघातील काँग्रेस राष्ट्रवादी मित्र पक्ष आघाडीचे उमेदवार माजी केंद्रीय गृहमंत्री सुशिलकुमार शिंदे यांच्या प्रचारार्थ आयोजित सभेत माजी केंद्रीय गृहमंत्री शिवराज पाटील चाकूरकर बोलत होते. यावेळी सुशिलकुमार शिंदे, आमदार ॲडव्होकेट रामहरी रुपनर, आमदार सिद्धाराम म्हेत्रे, माजी आमदार दिलीप माने, माजी आमदार विश्वनाथ चाकोते, उज्ज्वलाताई शिंदे, स्मृती शिंदे, माजी सभापती इंदुमती अलगोंडा पाटील, समर्थ सूतगिरणीचे चेअरमन राजशेखर शिवदारे, नगरसेवक चेतन नरोटे, काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष बाळासाहेब शेळके, माजी आमदार सोनकोडे, केदार उंबरजे, सेवादलाचे प्रदेश उपाध्यक्ष सुदीप चाकोते, काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष शिवानंद पाटील, जिल्हा परिषदचे माजी सभापती अप्पाराव कोरे, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष भारत बिराजदार, बाजार समितीचे माजी उपाध्यक्ष चंद्रकांत कुंभसंगे, अप्पासाहेब काळे यांच्यासह आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. तसेच पुढे बोलताना शिंदे म्हणाले की काँग्रेसनेच या देशाचा विकास केला आणि या देशाला घडवलं, असेही यावेळी बोलताना माजी केंद्रीय गृहमंत्री सुशिलकुमार शिंदे यांनी व्यक्त केले.